4. ठीक आहे. आता पूर्ण पायाला सर्कलमध्ये फिरवायचं. हे पाय समोर घ्यायचा. 1, उलट साईडनं 2, 3, 4. हे तुम्ही असंही फिरवू शकता, पण आता ते कुणाला तरी लागेल म्हणून हळू फिरवायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उजवा पाय. आता डावा पाय. डावा पाय सर्कलमध्ये फिरवायचा आहे. 1, अँटी क्लॉक, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बस.
ऊन लागायले मला.
झोपायला यायचं नाही. दोनच घेऊ, जास्त नाही.
गरम.
नमस्कार घ्यायचा का?
घेऊ शकतो का? नाहीतर मग स्किप करता येईल.
थोडंसं क्रॉस, असं क्रॉस लाईन करा. चला, थोडंसं फिरूया.
थोडंसं तिरकस व्हायचं आपण. मला माहिती आहे करायला आपण कसं तिरकस होतो थोडंसं.
एवढं नाही.
किंचित तिरकं व्हा.
ते काढावं लागणार आहे मॅडम मला.
सूर्यनमस्कार करायचा आहे ना?
इकडे नाही, तुम्ही तिकडे नाही, तुम्ही इकडच्या मुली फक्त. तुम्ही असं उलटं.
थोडंसं असं व्हायचं.
थोडं.
हॅलो.
थोडंसं उजव्या बाजूने.
किती जणांना सूर्यनमस्कार हात वर करा.
ए ए, अरे तिकडे कुठं आहे?
आंघोळ कुठे केली? हा, तू एक आंघोळ कुठे?
तेवढं नाही, थोडंसं उजव्या बाजूला थोडं क्रॉस व्हा. नाही, पण काय होईल, त्यांना तिकडे दिसणार नाही ना. असं करा, असं करा, असं करा, असं फिरे थोडंसं.
चला, दोन सूर्यनमस्कार घेऊया. पाय जवळ घ्या. नमस्कार मुद्रामध्ये यायचंय. सूर्यमंत्र म्हणायचंय. ओम सूर्याय नमः. एक, हे नमस्कार मुद्रा. दोन, बॅक साईडला जायचंय. पूर्ण मान पाठीमागे. तीन, परत सरळ.
परत खाली वाकायचंय. 3. परत एक पाय पाठीमागे, डावा पाय पाठीमागे घ्या, उजवा पाय दोन्ही पायाच्या पुढे. 4. उजवा पाय पाठीमागे. 5. थोडासा अंतर मागे, पोटाकडून मागे यायचंय. 6. परत पर्वतासनात यायचंय. 7. आता उजवा पाय पुढे, उजवा पाय पुढे, जो पाय मागा पुढे घेतला होता त्याच्या अपोजिट पाय पुढे. परत उठायचं. 8. बॅक साईड. 9. प्रणाम मुद्रा. परत एकदा घेऊया. 1. ओम रवये नमः. 1, 2, परत पुढे. 3. उजवा पाय पुढे, डावा पाय पाठीमागे. 4. परत उजवा पाय पाठीमागे. परत खाली यायचंय. 6. परत भुजंगासन. 7. परत पर्वतासन. 8. परत डावा पाय पुढे, जो पाय मगा घेतला होता त्याच्या अपोजिट पाय पुढे घ्यायचा नंतर. 9. पादहस्तासन. 10, 11, 12. चला, स्वतःसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवणे हा सुद्धा एक व्यायाम आहे, त्यामुळे आपले ॲक्युप्रेशर पॉईंट ॲक्टिव्ह होतात. खाली बसूया.
लाईन बिघडू द्यायची नाही खाली बसल्यावर पण सरळ बस. ए, इकडं तुम्ही सरका ना, तुम्ही असं
थोडंसं क्रॉस क्रॉस व्हा, म्हणजे पाय नाही होते.
बसायला सांगितलंय, बोलायला सांगितलंय का? एकमेकाला पाय लागायला क्रॉस कसा क्रॉस.
हा.
आणि तोंड बंद ठेवायचे.
जी केली जाते ती आराम अवस्था का असते, कारण कंटिन्यू आसन किंवा कंटिन्यू ज्यांच्यामुळे आपण व्यवस्थित चालू शकतो, बघू शकतो, सगळ्या गोष्टी करू शकतो. एक सुदृढ निरोगी शरीर दिलेलं आहे, त्या परमेश्वराचे आभार मानायचे. आणि आता काय करायचंय, आपण खूप वेळ पद्मासनात बसलेलो आहे तर पद्मासन सोडायचंय. पद्मासन सोडायचंय तर एकदम झटकन मांडी काढायची नाही. पहिल्यांदा हा पाय उचलायचा, हळूच खाली ठेवायचा, नंतर हा दुसरा पाय उचलायचा, हळूच खाली ठेवायचा. आणि नंतर आपण काय सांगितलं, कुठलंही आसन केल्यावर एक थोड्या वेळाची आपली आराम अवस्था, त्यावेळेला मान पाठीमागे टाकायची आणि पायांची अशी हालचाल करायची, जेणेकरून मांडी घालून जे पाय आपले आकळलेले असतात ते मोकळे होतात आणि दुसरं आसन करण्यासाठी आपण सज्ज होतो. आणि त्याच्यासोबत ते दोन लांब श्वास घ्यायचे, लांब श्वास सोडायचे. योगासनामध्ये श्वासाला खूप महत्त्व दिलेलं आहे. कोणी कोणी व्यायाम करताना श्वास घ्यायचाच विसरून जात आहे, मग पुन्हा परत थकल्यासारखं होतंय किंवा त्याला ते व्यायामाचा फायदा मिळायचा सोडून चक्कर आल्यासारखं, त्रास झाल्यासारखं होतंय. त्याचा अर्थ काय असतंय की त्यांनी श्वासच नीट घेतलेला नसतंय. व्यायाम आता मागे मान टाका म्हणलं की असंच बसतात, श्वासच घेत नाहीत, मग परत असं गोंधळल्यासारखं, जाजावल्यासारखं होऊन जातंय, मग त्रास व्हायला लागतंय. मग आपल्याला असं वाटतं की हा व्यायाम केल्यामुळेच त्रास होतो, तर कुठलाच व्यायाम केल्याने त्रास होत नाही, पण ते चुकीच्या पद्धतीने केला तर त्रास होतो. आता यायचंय सज्ज अवस्थेमध्ये, मान परत वर, दोन्ही पाय जवळ. आता आपण घालणार आहेत वज्रासन. तर वज्रासन कसं करायचंय, पहिल्यांदा डावा पाय आहे ना तो फोल्ड करून घ्यायचा आहे पाठीमागे, आणि हा जो डावा हात आहे हा खाली जमिनीवर ठेवायचा आहे, याच्यावर पूर्ण वजन द्यायचं आहे डाव्या पायावर आणि असा धरवायचंय. नंतर उजवा पाय फोल्ड करून घ्यायचा. दोन्ही टाचांच्या मध्ये आपलं सीट टेकवायचंय आणि दोन्ही अंगठे एकमेकांना चिटकलेले पायाचे पाठीमागून, आणि पूर्ण हे आपल्या दोन्ही टाचांच्या मध्ये यायला पाहिजे. आणि हात आपले गुडघ्यावर ठेवू शकतात किंवा हे पण करू शकतात. तर आपण गुडघ्यावर ठेवत हात वज्रासन, हा आहे वज्रासनाचा प्रकार. पूर्ण योगासनामध्ये हे एकच आसन आहे की ज्यांना जेवण म्हणजे पचन होत नाही, ज्यांना असं ॲसिडिटीचा त्रास होतो, ज्यांना खाल्लेलं पटकन डायजेस्ट होत नाही, पोटाचा त्रास होतो, तर हे आसन असं आहे की तुम्ही जेवण केल्यानंतरही हे आसन करू शकता. अन्यथा दुसरे आसन जेवण केल्यानंतर कमीत कमी 3 तास तरी तुम्ही करू शकत नाही, 3 तासाच्या नंतर तुम्ही करू शकता. तर आपण हे एकमेव आसन असं आहे की हे जेवण केल्यावर जर तुम्ही 5 ते 10 मिनिटात या आसनामध्ये बसलात तर तुमच्या पोटाच्या पूर्ण समस्या दूर होण्यास मदत होते. तर ह्याला काय म्हणायचं आपण, वज्रासन. तर वज्रासनामध्ये 2 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये वज्रासनामध्ये आपण पुढचं आसन घेणार आहे वज्रासन ध्यानमुद्रा. ध्यानमुद्रा म्हणजे काय असते की हे जे आपण पाय टेकलेले आहेत हे हात असे खाली ठेवायचे आणि असे सरकवत सरकवत हे हात पुढे नेऊन जमिनीला डोकं चिटकवण्याचा प्रयत्न करायचा.
आणि खाली जाताना श्वास घ्यायचा, करा ना, टेकताय करा. आणि श्वास घेत घेत वर यायचं. परत हात असे खटकन उचलायचे नाहीत, असेच सरकत सरकत मागे घ्यायचे आणि वर यायचं. त्याच्यामध्येच दुसरा प्रकार आहे, आपण करू शकतो सुप्त वज्रासन, पण ते ज्याला जमतंय त्यांनीच करायचं, ज्याला मी फक्त दाखवते. सुप्त वज्रासन म्हणजे काय असते, हे जो आपला बॅक म्हणजे जे नळ असतो, पाठीचा नळ, तर त्याच्या व्यायामासाठी हे आसन आहे मेन. त्याला हे पडतं, पूर्ण पीळ पडला जातो. हे दोन्ही हात असतात आपले, दोन्ही बाजूनी ठेवायचे असे उभे, आणि हे असंच बॅक जायचं. आणि परत वर येताना पण झटका देऊन उठायचं नाही, आधी कोपर ठेवायचं, कोपरावर पूर्ण भार देत देत हळू उठायचं. याला म्हणायचं सुप्त वज्रासन. जेव्हा कंबर आपली दुखती ना तेव्हा करून बघायचं, तुमची बॉडी फ्लेक्सिबल असते, उलट तुम्हाला जमायला पाहिजे ते. आणि एक आणखी नाही, असं कोणा तब्येत वगैरे असली तर त्याला आसन येत नाही असं काही नसतं बरं का. प्रत्येकाच्या बॉडीची फ्लेक्सिबिलिटी वेगवेगळी असते आणि प्रत्येकाच्या बॉडीची ठेवण पण वेगळी असते. आपली बॉडी किती फ्लेक्सिबल ठेवतो आपण त्याच्यावर आपलं शारीरिक आरोग्य डिपेंड असतं. आता करणार आहेत आपण नंतरचं पुढचं आसन मंडूकासन. मंडूकासन कसं करणार आहे, दोन्ही मंडूक म्हणजे काय, बेंडूक, फ्रॉग पोज. हे दोन्ही हातांच्या अंगठेमध्ये घालायचे, दोन्ही हाताच्या मुठी बांधायच्या आणि हे ओटीपोट असतं ना आपलं, याच्या इथं हे बोटं ठेवा, हे मुठी ठेवायच्या गच्च अशा, आणि लांब श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत खाली जायचा आणि माथा जमिनीला टेकवायचा. आणि हाताचे जे हे कोपरे असतात ते वरच्या दिशेने ताणायचे, आकाशाच्या दिशेने. श्वास घेत घेत खाली जायचा, हनवटी जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा, पोटातला पीळ त्याची जाणीव करायची आणि श्वास घेत घेत वरती यायचं. आता हे आसन मुलींसाठी खूप महत्वाचं आहे. ज्यांना असं पिरियड्समध्ये पोट वगैरे दुखतंय वगैरे, त्यांनी जर हे आसन केलं तर त्यांच्या ह्या पोटाच्या समस्या, गर्भाशयाच्या समस्या, ज्यांना खाल्ल्याला पटकन डायजेस्ट होत नाही, आपले जे लार्ज इंटेस्टाईन आहेत, मोठे आतडे, त्याच्यामध्ये अडकलेलं अन्न किंवा काय म्हणतात ते कॉन्स्टिपेशनची ज्यांना समस्या आहे, अशा लोकांसाठी हे आसन खूप उपयुक्त आहे. आसन करताना हे कमीत कमी 10 सेकंद आणि जास्तीत जास्त 30 सेकंद ते 1 मिनिट एवढं टिकवलं तर त्या आसनाचे बेनिफिट्स होतात. तर आता लक्षात आलं का मंडूकासन? तर त्याच्यानंतर आपण पुढचं करणार आहे शशांकासन. शशांक म्हणजे काय, ससा, सशासारखी पोज करणार आहे. तर ह्या दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं, दोन्ही पायांमध्ये असे स्प्रेड करायचे साईडला आणि दोन्ही हात खाली ठेवायचे आणि परत असं जायचं. हात कोपरे आहेत ते हात कोपरे चिटकवायचे नाहीत खाली, फक्त डोक्याचा माथाचा भाग चिटकवायचा. आणि खाली जाताना श्वास घेत जायचं, वर येताना श्वास सोडत यायचं.
व्हेरी गुड, छान केलं बघा.
आसन टिकवायचंय कमीत कमी 10 सेकंद 1 2 3 4 5 6 7 8 9
सरळ जरा होत नाही, सरळ जमतं, काहीच नाही चालत.
उठा म्हणा मॅडम, तुम्हाला जमतो.
10. श्वास घेत घेत हळूच हात मागे आणायचे आणि उठायचं.
लय असं धरून उठावं.
नाही, शरीरावर नसतं योगा, तर सगळं शरीरावर. फक्त शरीर लवचिक होतं, लगेच करू शकतो तुम्ही पण करू शकता.
बस. आता गुडघे जवळ घ्यायचे, वज्रासन सोडायचं.
करा म्हणा.
वज्रासन सोडताना काय करायचं, डावा हात खाली ठेवायचा, डाव्या हातावर पूर्ण वजन टाकून उजवा पाय सरळ करून घ्यायचा. नंतर उजवा हात खाली ठेवायचा, इकडल्या साईडला खाली बसायचा आणि डावा हात वर. आराम अवस्थेत यायचं, पायांची थोडीशी हालचाल करून घ्यायची, कारण वज्रासनात बसल्यामुळे पाय खूप दुखू शकतात आपले. आराम अवस्थेत. आता पुढचं आसन आपण करणार आहे भद्रासन, किंवा त्याला आपण काय म्हणतो, तितली आसन किंवा बटरफ्लाय. बटरफ्लाय माहितीच असेल ना सगळ्यांना. दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आणि दोन्ही पायांना मांड्यांकडे घ्यायचे. दोन्ही टाचा शरीराला एकमेकांना अशा जोडायच्या. पाठीचा कणा एकदम असा ताट ठेवायचा, चुकीचं करायचं नाही. पाठीचा कणा ताट ठेवा एकदम. आणि दोन्ही हाताचे बोट जे आहे ते इंटरलॉक करून घ्यायचे असे एकमेकांमध्ये, आणि त्याच्यामध्ये आपले पाय असे वरच्या दिशेने दाबायचे आणि पाठीचा कणा ताट आणि पूर्ण असा जमिनीकडे गुडघे नेण्याचा प्रयत्न करायचा. गुडघे चिटकतात का जमिनीला? जमिनीला जेवढे गुडघे चिटकवतात तेवढा मांड्याच्या इथल्या ज्या सेल्स असतात आपला त्याचा व्यायाम होतो. जेवढं जवळ ओढता येईल पायांना तेवढं जोरात ओढायचं, म्हणजे ट्रेस चांगला बसतो पायाला. जमिनीकडे मांड्या चिटकवण्याचा प्रयत्न करा. फास्ट करा, परत स्लो करा. घ्या वर पाय असे, घ्या जवळ घ्या, चिटकवा, थांबा, होल्ड करा, होल्ड करा. परत हळू स्लो जमिनीकडे. हा, चिटकवा गुडघे जमिनीला जर चिटकत असतील तर. परत वर जवळ घ्या. ट्रेस जाणवतोय ना मांड्यांमध्ये? परत वर, परत आणखी लास्ट टाइम घ्या वर, परत खाली. ज्यांना कुणाला इन फ्युचरमध्ये जिम्नॅस्टिक वगैरे असे काही जर कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं असेल किंवा कुठल्या अशा खेळाच्या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर त्यांना हे आसन फार उपयुक्त पडते. त्याच्यामुळे इथे जे आपल्या मांड्यांचा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये एक प्रकारची मजबूती येते आणि फ्लेक्सिबिलिटी पण वाढते. म्हणजे तुमची स्ट्रेट वगैरे करायला किंवा स्ट्रेचिंग करायला तुमच्या मांड्या तुमच्या अशा स्प्रेड व्हायला मदत होते. त्यामुळे त्यांना त्या करिअरमध्ये कुणाला हे करायचं त्यांनी हे रोज अर्धा तास वज्रासन केलं तर इन फ्युचर तुमची बॉडी त्या गोष्टीसाठी सक्षम होईल. ठीक आहे.
आसन सोडूया. दोन्ही हात काढायचे, पाय असे हळूहळू समोर घ्यायचे आणि आराम अवस्थेत यायचं. आता लास्ट करणार आहेत आपण नंतरचं पुढचं आसन. आणि हा जो पाय आहे हा उचलायचा आणि उजव्या.